जरा गाव गावात फिरूया, माडवण बसून जरा जाऊया देवळात, बांदेश्वर बसून.
हम्म. बांदेश्वर मार्ग
काय घरात बसून काय करणार, कंटाळा येतो.
हम्म.
जाऊया उद्या सकाळी जाऊया.
उद्या सकाळी हम्म, दहा वाजता.
दहा वाजता.
हम्म.
उन्हाच्या अगोदर जाऊया.
दहाच्या बरोबर बारा वाजता.
चालेल.
चालत जाऊया ना.
हा, चालत जायचं आपण.
हम्म. काय बोलत नाही इथे कुठे?
चल भाई, असे मळ्यातून जाऊ. मळे बघ कसे रिकामे वाटतात. आता कोण शेती करायला मागत नाही, त्यामुळे सगळं रान गवत वाढलेलं दिसतंय. पूर्वी इकडे मळ्यातून सर्व लोक कुळीत पेरणी, चवळी पेरणी करायची. आता परवडत नाही. एक मळा करायची तरी मजुरी परवडत नाही. बैल नांगरणी बंद झाली, ट्रॅक्टर परवडत नाही. मग एवढी मेहनत घेण्यापेक्षा विकत घेऊ कडधान्य. अशी गप्पा गोष्टी करीत करीत आम्ही माडबन देऊळ जवळ पोचलो. हे देऊळ माझ्या गावचे माडबन गाव श्री भगवती मातेचं आहे. तुम्ही पाहू शकता. आताच काही दिवसापूर्वी पौष पौर्णिमेला देवीची जत्रा झाली. मोठ्या संख्येने लोक जत्रेला येतात. ही आई भवानी माते, भगवती मातेचं मंदिर आहे. आमच्या माडबन गावची ग्रामदेवता.
पुढे आम्ही चालत चालत बांदेश्वर देवळात गेलो. हे मंदिरसुद्धा छान आहे. स्वयंभू श्री बांदेश्वर मंदिर असे म्हटले जाते. शंभर वर्ष जुने मंदिर आहे.
खाली.
समुद्र खाडीच्या बाजूला हे देऊळ असल्यामुळे मनाला फार शांतता वाटते. आजूबाजूचा जलमय परिसर छान वाटतो. ह्या जलमय पाण्यात मासेसुद्धा मिळतात. या मंदिरामध्ये श्रीराम जन्म उत्सव साजरा करतात गावकरी दरवर्षी. भजन कीर्तन विविध कार्यक्रम असतात. आता थोडी सुकती लागली आहे, त्यामुळे पाणी एकदम निथळ आहे. तुम्ही पाहू शकता. पूर्वी येथे लाकडाचं साकव होतं. आता हे ब्रिज झालं. त्यावेळी लाकडाच्या साकवावरून चालायला मस्त आनंद वाटायचा यावेळी इथे यायला जायला.
मस्त. साव आहे ना, साव आहे.
गावात येणारी सकाळची एस टी श्री बांदेश्वर मंदिरापर्यंत येत असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.